धारणी पोलिसांनी एकाच वेळी चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह एकूण चोवीस लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत अवैध रेती तस्करांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईने रेती तस्करांमध्ये खळबळ माजली आहे. चौदा एप्रिलला मध्यरात्री बैरागड येथून तापी नदी पात्रातून अवैध रेती येत असताना पोलिसांनी सापळा रचून मोठा मुद्देमाल जप्त केलाय.
धारणी पोलिसांच्या कारवाईमुळे अवैध रेती तस्कर हादरले आहेत. पोलिसांनी चार ट्रॅक्टर ट्रॉली आणि एकूण चोवीस लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री बैरागड येथून तापी नदी पात्रातून अवैध रेती येत होती. पोलिसांनी दियाफाटा येथे सापळा रचून या अवैध खेपेला पकडले. सदरच्या कारवाईमध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार, ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनात आणि पोलीस अंमलदार मोहित आकाशे, सतीश झालटे, मनोज लडे, जगत तेलगोटे यांच्या नेतृत्वात ही मोठी कारवाई करण्यात आली. तपास सुरू असून आरोपी शेख समीर, शेख शमीम, शेख शफीक, शेख शमीम, रुपेश गंगाराम बारेला, शेख जुबेर, शेख इकराम सर्व आरोपी बैरागड येथील रहिवासी यांना अटक करण्यात आली आहे.
धारणी पोलिसांच्या धाडसत्रामुळे अवैध रेती माफिया चांगलेच गोंधळले आहेत. आठ एप्रिल रोजी चाकर्दा गावाजवळ पोलिसांनी दोन ट्रॅक्टर जप्त केले होते, ज्यामुळे पोलिसांची कारवाई अधिक धारदार झाली आहे.